यावर्षी मकर संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगाची साडी नेसलेली आहे, ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण महाराष्ट्रात मकर संक्रांत हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी म्हणजेच 2025मध्ये मकर संक्रांत ही 14 जानेवारी आणि वार मंगळवार आहे, या दिवशी साजरी होणार आहे. यावेळी सकाळी 8 वाजून 55 मिनिटांनी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. यामुळे 14 जानेवारीला मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान करणं आणि दान करणं याला विशेष महत्त्व दिलं जातं. तर मकर संक्रांतीला कोणत्या शुभ मुहूर्तावर स्नान आणि दान केल्याने पुण्य मिळेल ते बघूया. यावर्षी संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणती साडी नेसू नये हे देखील आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. का आहे मकर संक्रांती महत्त्वाची ते बघूया. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार मकर संक्रांतीला सूर्याची पूजा केली जाते. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश झाल्यानं दिवस मोठा व्हायला सुरुवात होते आणि थंडी हळूहळू कमी होते. मकर संक्रांत हे नवीन पिकाच्या आगमनाचं प्रतीक आहे. या दिवसापासून सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे सरकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानं पुण्य प्राप्त होते असा समज आहे. मकर संक्रांत शुभ मुहूर्त बघूया. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्यानं चांगलं फळ मिळतं असं मानलं जातं. पंचांगानुसार यावर्षी मकर संक्रांत 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त हा सकाळी 9 वाजून 3 मिनिटांपासून सुरू होणार आहे आणि संध्याकाळी 5 वाजून 46 मिनिटांपर्यंत आहे. कोणत्या रंगाची साडी नेसायची ते बघूया. देशभरात मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या दिवशी काळ्या रंगाला अधिक महत्त्व आहे. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान आहे किंवा ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान असते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसू नये, ते अशुभ मानले जाते. यावर्षी महिला काळ्या रंगाच्या साडीसह हिरवी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी नेसू शकतात. तर हे बघितलं आपण कोणती साडी नेसायची. तर आता आपण बघूया कोणती साडी नेसायची नाही ते बघूया. यावर्षी मकर संक्रांत ही देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येणार आहे.
त्यामुळे यावर्षी पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला म्हणजे चुड्याला अधिक महत्त्व आहे. त्यामुळे यावर्षी नक्की हातात लाखेच्या बांगड्या किंवा लाखेचा चुडा नक्की घाला. तर हा व्हिडिओ पूर्ण माहितीपूर्ण वाटल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.